नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रांजोणा येथील रामप्रसाद प्रभाकर साळवे यांच्या खोपीला आग, एक लाख रुपयांचं नुकसान झालंय. शासनाने मदत करण्याची शेतकऱ्याची मागणी. वसमत तालुक्यातील मौजे रांजणा येथील शेतकरी रामप्रसाद प्रभाकर साळवे यांच्या खोपीला आग दिनांक अकरा मे रोजी सकाळी अकरा वाजता ही आग लागली. या आगीमध्ये शेतीतील पाईपलाईन, चेड्या, ठिबक व पेरणी करण्यासाठी आणलेला खत याचं जळून खाक झालेला आहे. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाला असून त्याच्यावर संकट ओढावलंय. अशा संकटात शासनाने या शेतकऱ्याला म- आर्थिक मदत करून सहकार्य करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला लागणारे खत, बी बियाणे घालून आपल्या खोपीमध्ये ठेवले होते, परंतु शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या खोपीला आग लागली आहे. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन रामप्रसाद प्रभाकर साळवे यांना मदत करण्याची मागणी होत आहे. वसमतवरून Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमतकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.